हिंजवडीमध्ये टेम्पो ट्रॅव्हलला आग लागून चार कामगारांचा होरपळून मृत्यू झाला होता आणि या घटनेनंतर खरं तर अवघ्या महाराष्ट्रात हळहळ व्यक्त केली जात आहे. परंतु यामध्ये खरं तर एक कट असल्याचं समोर देखील आलेलं आहे. खरं तर त्या टेम्पो ट्रॅव्हलचाच जो चालक आहे त्यानंच हे सगळं कृत्य केल्याचं समोर येत आहे. परंतु ज्यांच्यासाठी हा कट रचला गेला ते मात्र यामधून बचावलेले आहेत आणि इतरच चार जणांचा जो आहे तो हकनाक बळी गेलेला आहे. याच संदर्भात जे मृत झालेले आहेत त्यांचे नातेवाईक आपल्यासोबत आहेत. खरं तर ही घटना अत्यंत वाईट आहे, सगळेच हळहळ व्यक्त करत आहेत. काय नेमकी भावना आहे, नेमकी काय मागणी असेल आज तुमची?
मागणी अशी काही नाही, त्याच्या पश्चात त्याचे आई वडील, बायको, मुलगा आहे, त्याचा कंपनीने काहीतरी विचार करावा.
परंतु हे असं अपेक्षित होतं कारण चालकच असं काही करेल किंवा याबाबत
नाही, हे काही अपेक्षित नव्हतं काही, कारण काय भांडणंही सगळीकडे असतात, पण ते एवढ्या विकोपाला जातील असा विचार कोणी केला नव्हता आत्तापर्यंत. आणि हे काय तो ड्रायव्हर पण असं काही नवीन नाही आहे, तो जुनाच माणूस आहे.
हं.
त्याच्याबरोबर काय घडलं काय नाही ते या गोष्टी आम्हाला तर काही माहीत नाही आणि आमचंही तसं काही फार बोलणं झालं नस नव्हतं.
बरं. तुम्ही आता तुमच्या भावासोबत राहतायत, काही बोलणं वगैरे व्हायचं तुम्हाला या संदर्भात काही?
काही नाही, काही नाही, काही नाही. कंपनीच्या घडामोडीबद्दल काही असं फारसं बोलणं होत नाही.
हं. त्या दिवशी किती वाजता ते निघाले होते आणि कुठून त्यांना पिकअप केलं करण्यात आलं होतं?
ते वारजेला राहिले आहेत. वारजे सकाळी त्यांची ही गाडी सकाळी त्यांना पिकअप करते सात साडेसातला.
हं. आता या कंपनीशी काही तुमचा संवाद झालेला आहे किंवा त्यांच्या ज्या मालकाशी?
नाही नाही, कंपनीशी अजून माझा काही संबंध नाही. साहेब आले होते, साहेबांनी बोललं आपण जे काय आहे ते व्यवस्थितरित्या पार पाडू.
हं.
काही कारण त्या साहेब स्वतः वाय सी एमला आले होते, तिथे सगळ्या मृत व्यक्ती सगळ्या होत्या, ते आमच्या सगळ्यांशी बोलले.
हं.
ते म्हणाले की मला थोडासा विचार करायला वेळ द्या, जे काय असेल ते आम्ही करू. कारण आता त्यांच्या त्यांनाही माहीत नव्हतं काय झालं, जे झालं ते चुकीचं झालं. म्हणजे गाडी जळाली एवढं आम्हाला माहिती होतं, पण हे पुढचं जे आज निघाले त्याच्यानंतर आता त्यांची काय प्रतिक्रिया आहे आम्हाला नाही माहीत.
हं. आता हे हा जो चालक आहे जनार्दन आंबोर्डेकर, तो देखील अनेक वर्षापासून त्या कंपनीत आहे. तुमचे बंधू देखील अनेक वर्षापासून त्या कंपनीत होते. कधी तुम्हाला असं जाणवलं किंवा तुमचं बोलणं झालं का की तो चालक जो आहे तो अत्यंत वेगळा आहे, त्याच्यासोबत वाद होतात इतर कामगारांचे, असं काही बोलणं झालं होतं का कधी?
नाही, असं काही काही कोणाशी काही बोलणं झालं नव्हतं. नाही, आमच्या भावाशी पण नाही, कारण हे खूप वर्ष आले तोच चालक आहे त्याच्यामुळे. आणि आज नवीन नाही, पंधरा वीस वर्ष झाले तो कामाला आहे, तेव्हापासून तेच चालक आहेत ते.
हं. म्हणजे असं कधी काही होईल किंवा असं घडेल?
असं वाटलंही नव्हतं, असं वाटलंही नव्हतं.
मग आता तुमची काय मागणी आहे आणि जे भोसले आहेत ज्यांचं निधन झाले त्यांच्या घरामध्ये कोण कोण असतं?
त्याचे आई वडील आहेत, त्याचा एक लहान भाऊ आहे, त्याची बायको आहे, त्याचा एक मुलगा आहे जो आत्ता शिक्षण घेतो, अकरावीलाच आहे.
आता तुमची मागणी काय आहे त्यांच्या संदर्भात?
त्याच्या पश्चात आता पुढे त्याच्या बायकोचं, मुलाचं आणि जे काय व्यक्तींचं त्याच्यापासून होतं, आता त्याचे आईवडील गावाला असल्याकारणाने सगळं त्याच्या हातातच होतं, घरातलं सगळं बघणं आईवडिलांकडे, त्यांचं दवाखाना म्हणा किंवा काय जे काय असेल ते
हं. हं.
ते कंपनीने विचार करावा त्याचा आता.
खरं तर या घटनेमध्ये चार जणांचा मृत्यू झालेला आहे. त्यांच्या कुटुंबातील जे व्यक्ती आहेत त्यांना नोकरीवर घेण्यात यावं किंवा त्यांना मदत करावी अशी जी मागणी आहे ती भोसले कुटुंबातून करण्यात येत आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, हिंजवडी.